रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
ईडीनंतर आता दिल्लीचे नायब राज्यपाल सीएम केजरीवालांच्या विरोधात सरसावले, एनआयए चौकशीची शिफारस. दोन हजार एकोणीसमध्ये कटकारस्थानाने मला पराभूत केलं, यंदा मात्र मी सावध, विजय माझाच, राजू शेट्टी यांचं वक्तव्य. बारामतीत अजित पवार गटावर पैसे वाटल्याचा आरोप, रोहित पवारांचा दावा. पंतप्रधान मोदींची नगरमध्ये सभा होणार, इथेच माझा विजय फिक्स, निलेश लंकेंचा मिश्किल टोला. तुळजाभवानी मंदिरात महिलेस धक्काबुक्की, व्हिडिओ व्हायरल. उन्हाची तीव्रता वाढली, बाष्पीभवनामुळे तलावांमध्ये पाणी आटण्याचा वेग वाढला, मुंबईवर पाणी कपातीचे संकट. विनयभंग झालेल्या महिलेचा पोलिसांकडूनच मानसिक छळ, सलग चार दिवस रात्री उशिरापर्यंत ठेवलं ताटकळत, अकोलामधील घटना. फडणवीसांना पक्षातील रुसवे फुगवेच काढण्यातच वेळ घालवावा लागतोय, सुषमा अंधारेंचा खोचक टोला. सप्तशृंगी गडावरून उडी मारत तरुण तरुणीने संपवलं जीवन. धुळे शहरातील मुख्य बाजारपेठेत पंचावन्न लाखांची रोकड जप्त. अमरावतीत शिवमहापुराण कथेत अडोतीस महिला व सहा पुरुष संशयित चोरटे ताब्यात. मतदारसंघात उमेदवार कोण हे ठरलं नव्हतं, जेव्हा ठरलं त्यांच्यावर पण विश्वास नाही, श्रीकांत शिंदे यांचं वक्तव्य. शाहू महाराजांनी बजावला मतदानाचा हक्क. काटेवाडी मतदान केंद्रावर उपमुख्यमंत्री अजित पवार व महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांनी केलं मतदान. सुनीता विल्यम्स यांची अवकाश भरारी स्थगित, टेक ऑफच्या आधी अंतराळात तांत्रिक बिघाड. भाजपचे वीस ते पंचवीस आमदार फोडण्याचे उद्धव ठाकरे यांचे कारस्थान होते, एकनाथ शिंदे यांचा गौप्यस्फोट. महाराष्ट्रातील बारामती, सिंधुदुर्गसह अकरा मतदारसंघात आज मतदान. भाजप व नरेंद्र मोदी देशाला बर्बाद करण्याचं काम करत आहेत, नाना पटोले यांचं वक्तव्य. नाशिक रोड परिसरात बारदाना गोडाऊनला लागली भीषण आग. उष्णतेमुळे कांदा होतोय खराब, शेतकरी आर्थिक संकटात. कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाही, शांतिगिरी महाराज यांचं वक्तव्य. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बजावला मतदानाचा अधिकार, अहमदाबादमध्ये केलं मतदान. बीडच्या केजमधून कोट्यावधीचे चंदन जप्त, चंदन चोरी मागे कोण, पोलिसांचा शोध सुरू. जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी लढाई आहे, रोहित पवार यांचं वक्तव्य.